नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये चमचमीत आणि झणझणीत असं मसाला चिकन कसं करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं, अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होतं आणि चवीला म्हणाल तर अगदी भारी असं लागतं. आणि बघू शकताय तुम्ही अगदी ग्रेव्हीदार आणि चमचमीत असं आपलं इथं चिकन बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की ही रेसिपी करून बघा. तर आता श्रावण महिना सुद्धा संपलेला आहे आणि मग असं हे झणझणीत आणि चमचमीत चिकन तर झालंच पाहिजे. तर त्यासाठी आपला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. मसाला चिकन बनवण्यासाठी इथे मी 1 किलो हे चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन गरम पाण्याने 2 ते 3 वेळेला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. तर साधारण इथं 1 चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा इथं आपल्याला हळद वापरायची आहे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. आता ही सगळी जिन्नस ह्या चिकनला व्यवस्थित असं आपण लावून घेणार आहोत. चला, सगळे इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत. आता साईडलाच कुकरमध्ये मी साधारण 2 पळी होईल इतकं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता साईडनं कुकरला हे सगळं तेल असं आपण लावून घेणार आहोत, कारण ज्या वेळेला चिकन असू दे किंवा मटण असू दे, आपण कोणत्याही भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये फोडणी घालतो तर त्यावेळेला ते बाजूला चिकटून बसतं. तर तसं होऊ नये तर त्यासाठी आपण सगळीकडून असं तेल लावून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता हे सगळं चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपण पळीने हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. जरी आपण कुकरमध्ये हे चिकन शिजवत असलो तरीसुद्धा त्याची चव अजिबात बदलू नये, खूप छान त्याची चव यावी ह्यासाठी खूप छान अशी मी ट्रिक घेऊन आलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता लगेचच यामध्ये पाणी घालून जर कुकरच्या शिट्ट्या आपण करून घेतल्या तर म्हणावी इतकी चांगली चव येत नाही. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, कुकरवरती असं एक ताट ठेवायचं, ताटामध्ये एक ग्लास होईल इतकं मी पाणी ठेवलेलं आहे आणि आता अगदी मीडियम फ्लेमवरती 5 मिनिटं आपण हे चिकन आहे हे असंच मिठाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर बघा, अगदी 5 मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि बरोबर मिठाच्या पाण्यामध्ये ना छान असं चिकन आहे ते शिजलं जातं. तर एक साधारण 5 मिनिटांनंतर हे मी ताट काढलेलं आहे आणि बघा अगदी खूप जास्त याला असं ना पाणी सुटलेलं आहे. आणि बघा अगदी चिकन आहे ना, ज्या वेळेला आपण ह्या मिठाच्या पाण्यामध्ये शिजवतो तर त्यावेळेला त्याची चव आहे ती खूप छान येते. आता हे ताटावरचं साधारण 1 ग्लास होईल इतकं पाणी होतं ते मी त्यामध्ये घालून घेतलं. पुन्हा एकदा ताट असंच ठेवून दिलं, त्यावरती पुन्हा एकदा मी असंच गरम पाणी घातलेलं आहे, साधारण 1 ते 1.5 ग्लास होईल इतकं. आता अजून एक 5 मिनिटं मी हे असंच ठेवणार आहे. तर बघा आणि एक 5 मिनिटांनी अजून छान असं चिकन आहे ना ते शिजतं ह्या पाण्यामध्ये आणि त्यामुळेच चिकनची चव आहे ती अजिबात बदलत नाही, अगदी छान लागते. पुन्हा एकदा व्यवस्थित असं चिकन मिक्स करून घेतलं आणि ताटावरचं जे पाणी होतं ते यामध्ये ओतून घेतलेलं आहे. साधारण आपण 2 वेळेला ही प्रोसेस केलेली आहे. आता यामध्ये साधारण अजून एक 1.5 ते 2 ग्लास होईल इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण कुकरचं टोपण लावून मीडियम फ्लेमवरती ह्याच्यात 2 शिट्ट्या करून घेणार आहोत, कारण एक 10 मिनिटं आपण हे चिकन आहे ते चांगलं शिजवून घेतलं होतं मिठाच्या पाण्यामध्ये, तर त्यामुळे एक 50% होईल इतकं चिकन शिजलेलं असतं. त्यामुळे आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहेत कुकरच्या. आणि तुम्ही बघू शकता अगदी 2 शिट्ट्यांमध्ये हे जे चिकन आहे ते खूप छान असं शिजलं गेलेलं आहे, अगदी मऊसर असं शिजलं गेलेलं आहे आणि खूप असं अगदी मऊ गीर असं झालेलं नाही आहे, त्याचा लगदा झालेला नाही आहे, तर अगदी छान असं मऊसर चिकन शिजलं गेलेलं आहे. ताटावरती पाणी ठेवून मिठाच्या पाण्यामध्येच आपण चिकन शिजवल्यामुळे ते खूप छान चवीला होतं. चिकन शिजलंय, आता आपण मसाला काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर इथं जितका मसाला घेतलेला आहे तो सगळा मसाला मी भाजून घेतलेला आहे. तर इथं सर्वप्रथम 1 चमचा धने घेतलेले आहेत, 7 ते 8 चमचे इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि नारळाची एक मोठी वाटी असते ना ती खोवून ते खोबऱ्याचा चव आहे तो सुद्धा अगदी चांगला भाजून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. मोठ्या आकाराचा एक कांदा अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे उभा कट करून. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा टोमॅटो बी काढून अगदी बारीक कट करून तो सुद्धा मी भाजून घेतलेला आहे. फक्त इथे जे खडे मसाले आहेत ना ते मी भाजून घेतलेले नाहीत. खडे मसाल्यांमध्ये मी इथे एक स्टारफूल घेतलेला आहे, 2 लवंगा घेतलेल्या आहेत, 2 काळी मिरी आणि अगदी छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. तर हे इतका मसाला थोडं लागेल असं पाणी घालून आपण बारीक असा वाटून घेणार आहोत. तर आता इथे हे चिकन आहे हे मी पाण्यातून बाजूला काढलेलं आहे आणि चिकन वेगळं केलेलं आहे आणि जो स्टॉक आहे त्याचा आपण रस्सा करणार आहोत. रस्स्याची ऑलरेडी मी रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की बघा, आपले व्हिडिओ आहेत. तर आता एका कढईमध्ये साधारण 2 पळ्या होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हा बघा लागेल असं पाणी घालून अगदी फाईन असा हा मसाला आहे मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी आता लो केलेला आहे. आता इथं हा सगळा मसाला तेलामध्ये घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथं तेलामध्ये मी कांद्याचा वापर केलेला नाही, कारण मी मसाल्यामध्येच एक मोठ्या आकाराचा कांदा वापरलेला होता. तर सगळा मसाला तेलामध्ये घालून घेतला आणि आता आपण अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला आहे चांगला असा परतून घेणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, जितका मसाला चांगला भाजला जातो तितकं चिकनला किंवा इतर पदार्थांनाही चव खूप छान येते. त्यामुळे मसाला व्यवस्थित भाजणे अगदी तेल सुटेपर्यंत हे खूप महत्त्वाचं आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटं हा मसाला मी चांगला असा भाजून घेतलेला आहे आणि आता बऱ्यापैकी आपला मसाला आहे तो भाजत आलेला आहे आणि अजिबात तो करपलेला नाही किंवा कढईला चिकटलेला नाही, इतकं एकसारखा असा हा मी मसाला आहे तो व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आणि बघा ह्याला आता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, 2 चमचे घरचं लाल तिखट वापरलेलं आहे. याचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे, साधारण 1.5 चमचा होईल इतका. कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर इथं काश्मीरी लाल तिखट 1.5 चमचा वापरलेला आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत.
बघा, अशा पद्धतीनं आता हे खूपच असं दाटसर झालेलं आहे आणि लगेचच ना मसाले करपण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये थोडंसं मी कोमट पाणी घालून ते यामध्ये मी नितळून घेतलेलं आहे. म्हणजे अजिबात मसाल्यांना कढईमध्ये करपले जात नाहीत. आता इथून पुढे सुद्धा हा मसाला आहे तो आपण छान असा शिजवून घेणार आहोत आणि जितका मसाला छान शिजवू तितकी चिकनला चव आहे ना ती एक नंबर लागते. आणि तुम्ही इथं मसाल्याचा रंग बघू शकताय, खूप छान इथं मसाल्याला रंग आलेला आहे आणि अगदी छान अशी याची चव सुद्धा येते. आता यामध्ये संपूर्ण चिकनला पुरेल इतकं चवीपुरतं आपण मीठ घालून घेतलेलं आहे. एकदमच इथं मी मीठ वापरलेलं आहे. तुम्ही चिकन घातल्यानंतर सुद्धा मीठ वापरू शकता जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर. वरून हिरवीगार थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि हा सगळा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित असा परतून घेऊया. आता बघा, ह्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटल्यानंतर आता आपण जे चिकन शिजवलेला स्टॉक होता त्यातील एक साधारण 2 पळ्या होतील इतका मी ह्यामध्ये स्टॉक घालून घेतलेला आहे. आणि अगदी ह्याला असं ना आपण पातळसर असं करून घेणार आहोत. म्हणजे अगदी मसाला आहे ना तो अजून छान शिजला जातो आणि कढईला अजिबात तो चिकटत नाही किंवा मग करपत नाही. आणि शक्यतो सुक्कं आपण जे मसाला चिकन करतोय ना तर त्यामध्ये चिकन शिजवलेला जर स्टॉक घातला ना तर ह्याची चव आहे ती अजून छान वाढते. वरून जर आपण फक्त कोमट पाणी घातलं तर त्यापेक्षा सुद्धा स्टॉक घाला, त्यामुळे चव खूप छान लागते. आता इथं हे शिजवलेलं जे चिकन आहे ते सगळं या मसाल्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही मसाला चिकन करून तरी बघा, खूप छान होईल. आणि कसं झालं होतं हे मला कमेंटमध्ये सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आणि इथे मला सांगा, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का? जर आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अजून वरून थोडं मी चिकन शिजवलेला स्टॉक होता त्यातील 2 पळ्या अजून मी ह्याच्यामध्ये तो स्टॉक घालून घेतला. म्हणजे अगदी रसरशीत आणि ग्रेव्हीदार असं आपलं हे चिकन तयार होतं. तर हे मसाला चांगला चिकनमध्ये मुरावा ह्यासाठी ह्याच्यावरती आता ताट झाकून ठेवायचं अगदी 2 मिनिटासाठी. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. आणि आता बघा, अगदी रटरट असं हे चिकन शिजत आहे. चांगला मसाला या चिकनमध्ये छान असा मुरला जातो, वरून चांगला कोट होतो आणि चिकनसोबतच हा मसाला खायला खूप छान लागतो. आणि बघा, अगदी चमचमीत आणि झणझणीत इथं आपलं हे मसाला चिकन आहे ते करून तयार झालेलं आहे. तर ह्याच पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की करून बघा. तर आता वरून आपण हिरवीगार फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथं आपलं हे जे चिकन आहे ते करून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय रंग आणि ह्याला तर्री बघा किती छान अशी आलेली आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत असं इथं आपला हा मसाला चिकन आहे ते करून तयार झालेला आहे.
तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली, इथं सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकनही क्लिक करा बरं का. म्हणजे अशा छानशा रेसिपी आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, तुम्हाला त्या करता येतील आणि त्याचा आस्वादसुद्धा घेता येईल. तर पुन्हा भेटू अशा छानशा पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.